महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या सीईओ नियुक्ती रद्द करा. काँग्रेस अल्पसंख्याक सेलचा आक्षेप. जळगाव जामोद. महाराष्ट्र राज्य हज कमिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ पदावर गैर मुस्लिम IAS अधिकारी मनोज जाधव यांच्या नियुक्तीवर काँग्रेस अल्पसंख्याक सेल आणि मुस्लिम समाज जळगाव जामोद यांनी तीव्र आक्षेप नोंदवला. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आलं. निवेदनामध्ये नमूद करण्यात आलं की सेंट्रल हज कमिटी ऑफ इंडियाच्या नियमानुसार हज समितीसारख्या धार्मिक स्वरूपाच्या संस्थेतील महत्त्वाच्या पदावर गैर मुस्लिम व्यक्तीची नियुक्ती करता येत नाही. तसेच सौदी अरेबियाच्या कायद्यानुसार हज काळात मक्का आणि इतर पवित्र स्थळामध्ये गैर मुस्लिमांना प्रवेशास मनाई आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत गैर मुस्लिम सीईओ कडून जबाबदाऱ्या पार पाडणं व्यवहार्य ठरणार नाही, असा मुद्दा उपस्थित करण्यात आला. काँग्रेस अल्पसंख्याक सेलनं सदर नियुक्ती तात्काळ रद्द करून या संवेदनशील पदावर पात्र व अनुभवी मुस्लिम अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली, जेणेकरून हज यात्रेकरूंच्या धार्मिक भावना आणि प्रशासन दोन्हींचा योग्य सन्मान राखला जाईल. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शेख अय्यूब उर्फ बाबू जमादार, गफ्फार मुल्लाजी, आसिफ इक्बाल, अजहर देशमुख, डॉक्टर शाकीर खान, सय्यद अफरोज, समद जहागीरदार, शेख नासिर, तौफिक सय्यद, हुसेन राही, महमूद खान, गाजी खान, जुनेद शेख, आजीज मिर्झा, इफ्तिखार शाकीर सय्यद, अशरफ खान, सलीम शाह, नवीद शाह, सलमान सर, मुजाहिद खान, सोहेल खान, शेख इम्रान, सय्यद शरीक, मुसद्दिक मोमीन, शाकीर सय्यद, मजर शेख, इफ्तेखार शेख, मोईन सय्यद, कैफ लांजा, शेख नफीस तसेच इतर अनेक नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.